नागपूरमध्ये नुकत्याच झालेल्या हिंसाचारानंतर एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीचे दुर्दैवी निधन झाले आहे. नागपूरच्या मेयो रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याची प्राणज्योत मावळली आहे. संपूर्ण प्रकरण काय आहे, जाणून घेऊया आमच्या विशेष रिपोर्टमध्ये.
नागपूरमध्ये 17 मार्च रोजी झालेल्या हिंसाचाराने संपूर्ण शहर हादरले होते. या घटनेत अनेक लोक जखमी झाले. त्यात इरफान अन्सारी गंभीर जखमी झाले होते. त्यांना तातडीने मेयो रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुरुवातीपासूनच त्यांची प्रकृती चिंताजनक होती आणि त्यांना आयसीयू मध्ये ठेवण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी घेतली जात आहे. स्थानिकांनी घटनेच्या निषेधार्थ शांतता पाळण्याचे आवाहन केले आहे. दरम्यान पोलिसांकडून या प्रकरणाच्या सखोल चौकशीला सुरुवात करण्यात आली आहे. हिंसाचारात सामील असलेल्या आरोपींवर कडक कारवाई करण्याचे आश्वासन पोलिसांनी दिले आहे.
याच व्यक्तीच्या निधनाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या प्रकरणातील दोषीवर कठोर कारवाई होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पुढे अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.